रामराम मित्रांनो, काही जण काय म्हणत आहेत की शेतकऱ्याला कितीही दिलं तरी कमीच आहे, कशाला पाहिजे कर्जमाफी यांची, हे तर कवाच खुश राहायचे नव्हतं. अरे दलिंदरानो, शेतकऱ्याला समजण्यासाठी शेतकरीच व्हावं लागतं. आणि आम्ही काय आईस केली म्हणून आमचे हप्ते थकीत राहिले नाही, तर सततच्या नापिकीमुळे हप्ते थकीत राहिलेले आहेत आणि या शासनाच्या बेजबाबदारीमुळे. कारण तर आमच्या मालाला एम आर पी नाही, फिक्स भाव नाही आणि शेतकरी टॅक्स देत नाही म्हणता तुम्ही. आता अगदी आठ वर्ष आम्ही खता एक लाखाचं खत आणलं तर अठरा हजार रुपये आमचे टॅक्समध्येच गेलेले आहेत आणि नुसतं नावाला ठेवलेलं आहे की शेतकऱ्याला टॅक्स नाही. आम्हाला ज्या वस्तू लागते त्या प्रत्येक वस्तूवर टॅक्स आहे. आणि मोठाले उद्योजक कशासाठी लोन घेतात? आता उदाहरण देतो तुम्हाला अंबानीचं. त्याला काही गरज नाही लोन घेण्याची, कारण त्याची एका मिनिटाची कमाई करोड करोडो रुपयाच्या संख्येने आहे. ते कशासाठी लोन घेतात? कारण त्याची पोळी बरोबर भाजते कुठेही. मग आता जेव्हा काय शेतकऱ्याला रस्त्यावर उतरावं लागते कर्जमाफी करण्यासाठी, कशामुळे? तर हतबल झालेल्या असल्यामुळे. आणि आपल्या इथलेही चार दोन लोकं म्हणतात की यायला कितीही दिलं तरी हे समाधानीच राहत नाहीत. हे तुमचं चुकीचं आहे, उलट तुम्ही यांना सपोर्ट केला पाहिजे.